जय भीम मित्रांनो, मी कवी आकाश गजभिये, राहणार सोनी. माझ्या कफन या कवितेच्या नंतर मी आपल्यासमोर एक कविता घेऊन येत आहे, थेंब अश्रूचे. माझ्या कवितेला आपण भरभरून प्रतिसाद द्याल अशी मी आशा बाळगतो आणि MOOK NAYAK INDIA TV या चॅनलला सबस्क्राईब कराल अशी मी आशा बाळगतो. मी आपल्या कवितेला सुरुवात करीत आहे. प्रेमानेच केला, प्रेमानेच केला माझ्या प्रेमाचा अंत, मिळवू न शकलो तुला हीच खंत. प्रेमानेच केला माझ्या प्रेमाचा अंत, मिळवू न शकलो तुला हीच खंत. शेवटी जाईन मी स्मशानात जळाया, शेवटी जाईन मी स्मशानात जळाया, तेव्हा येशील सरणावरती अश्रू गाळाया, अश्रू गाळाया. मी नसताना राणी, मी नसताना राणी घेशील काळजी स्वतःची, दे वचन मला झळ लागो ना कधी दुःखाची. मी नसताना राणी घेशील काळजी स्वतःची, दे वचन मला झळ लागो ना कधी दुःखाची. आठवलोच जर मी, आठवलोच जर मी जेव्हा नसेन बोलाया, तेव्हा येशील सरणावरती अश्रू गाळाया, अश्रू गाळाया, अश्रू गाळाया. जर मी निघून गेलो तुझ्यापासूनही खूप दूर, जर मी निघून गेलो तुझ्यापासूनही खूप दूर, प्रेम केलंय खरोखर हा एकच माझा सूर. जर मी निघून गेलो तुझ्यापासूनही खूप दूर, प्रेम केलंय खरोखर हा एकच माझा सूर. जेव्हा लागेल तुला माझा प्रेम कळाया, जेव्हा लागेल तुला माझा प्रेम कळाया, तेव्हा येशील सरणावरती अश्रू गाळाया, अश्रू गाळाया, अश्रू गाळाया. एकदा भेटण्याचे स्वप्न जळून राख झाले, एकदा भेटण्याचे स्वप्न जळून राख झाले, जाईन देवा घरी माझे दिवस संपून गेले. एकदा भेटण्याचे स्वप्न जळून राख झाले, जाईन देवा घरी माझे दिवस संपून गेले. सांगेन देवाला पुढे हीच माझी सोबती कराया, सांगेन देवाला पुढे हीच माझी सोबती कराया, तेव्हा येशील सरणावरती अश्रू गाळाया, अश्रू गाळाया, अश्रू गाळाया. जाईल माझी प्रेतयात्रा, जाईल माझी प्रेतयात्रा तुझ्या अंगणातून, जाईल माझी प्रेतयात्रा तुझ्या अंगणातून, कोण असेल विचारणारा तुला अंतकरणातून. जाईल माझी प्रेतयात्रा तुझ्या अंगणातून, कोण असेल विचारणारा तुला अंतकरणातून. जेव्हा वाटेल तुला माझी कमी पडाया, जेव्हा वाटेल तुला माझी कमी पडाया, तेव्हा येशील सरणावरती अश्रू गाळाया, अश्रू गाळाया, अश्रू गाळाया. धन्यवाद. जय भीम.